हाय हॅलो नमस्कार, मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज दीपावलीची तिसऱ्या दिवसाची साफसफाई चाललेली आहे. तर मग आता इथं मला ना सर्व काही भांडे काढायचे आहे, रॅकचे सर्व भांडे काढायचे आहे. तर मग आता इथे सर्व लॅपटॉपवरचे ना डब्बे रिकामी केलेले आहे. तर मग स्वयंपाक वगैरे सर्व काही करून घेतलेलं आहे आधीच मी. तर मग आता आता हे रॅकचे सर्व भांडे काढून आणि साईडला ठेवायचे आहे. सकाळीच लवकर उठलेले होते, तर मग सर्व काय आता हे ते रॅकचे भांडे काढून घेत होते. तर शंभू पण त्यामध्ये उठलेला होता, तर त्यांचं पण चाललेलं होतं थोडे थोडे भांडे तो पण बाजूला करून घेत होता. आणि मग सकाळी ना लवकर पाणी आलेलं असतं ना, त्यामुळे मग सगळे भांडे बाजूला करून आणि डब्बे वगैरे सगळे मी लवकरच घासून घेतले होते. तर आता येथे ना पाणी आलेलं होतं, तर प्रेशरच्या नळीनं थोडंसं क्रॅक पण छान अशी घासून घेतली आणि छान अशी धुवून घ्यायची होती. तर मग येथे ना दोघं पण आम्ही रॅकचंच घासून घेत होतो पटपट. असं पाणी होतं तोपर्यंतच सर्व काही घासायला लागत असतं. आणि शंभू पण येथे खेळत होता, त्याचं चाललेलं होतं खेळायचं. तर मग सर्व काही भांड्यांचा पसाराच आता येथे मांडून ठेवलेला आहे. आणि मग आता येथे स छान अशी रॅक पण धुवायची झालेली आहे आमची. ऊन असल्यामुळे मग सर्व काही भांडे मला घासायला काढायचे होते, नाहीतर दीपोळी आली तरी म्हणजे सारखा पाऊस चालू आहे, त्यामुळे मग भांडे काढावं की नाही असं वाटायचं. तर मग ब्लँकेट वगैरे गोधाड्यान ते सर्व काही धुवून घेतलेलं होतं. ऊनच असल्यामुळे मग सगळं धुवून घेतलं, छान असं कडक पण वाळून गेलेले होते. आणि मग येथे ना ऊन असल्यामुळे मग मी भांडे पण घासायला काढलेले होते. पावसाचं काही क काहीच सांगता येत नाही, कधी येतो कधी जातो असं काहीच कळत नाही. तर मग आता येथे ना सगळं रॅकवरचे लॅपटॉपवरचे भांडे घेतलेले आहे. तर मग बाजूला पाणी पण भरपूर असं भरून ठेवलेलं आहे, म्हणजे पटकन असे घासता पण येतात. आणि मग त्यानंतर मग सर्व पाणी डब्यांना जास्त लागत असतं ना, तर मग भरपूर असं पाणी भरून ठेवलेलं आहे. म्हणजे नऊ वाजेपर्यंत पाणी असतं, त्यानंतर पाणी पण जात असतं ना ते, मग त्यामुळे मग सर्व भांड्यांसाठी पाणी भरून ठेवलेलं होतं. तर आता येथे ना डब्बे घासायचे झाल्यानंतर मग आता इथे सर्व काही बरण्या वगैरे घासण्यासाठी घेतलेल्या आहे. ऊन असल्यामुळे मग सकाळी सकाळी लवकर बरण्या पण सुकून जात असतात, नाहीतर आतमध्ये ना थोड्या ओल्या राहून जातात बरण्या पण. तर मग त्यानंतर सर्व काही भांडे वगैरे घासायचे झाले. तर आता येथे सर्व काही किचन रिकामा केलेला आहे. तर किचन पण आता छान असं आम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर वरती वरती पाणी मारून सर्व काही धुवून काढायचं आहे. तर छान घसणीच्या साहाय्यानं आम्ही फरशी वगैरे सर्व काही घासून घेत असतो. येथे ना सर्व भिंतींना पाणी मारून घेतलेलं होतं. आणि मग त्यानंतर आहे ना कपड्याच्या साहाय्यानं सर्व काही भिंती अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. तर मग येथे सर्व पाणी मारून घेतलेलं होतं. तर माझा अवतार सकाळपासून म्हणजे भांडे घासून सर्व काही असं खराबच झालेला होता. तर मग आता येथे पाणी मारल्यामुळे ना मग वायपरनं सर्व काही पाणी बाहेर काढून घेतलेलं होतं.
मग त्यानंतर सर्व काही भांडे स्वच्छ न धुवून आणि टेरेसवरती वाळत घातलेले होते. तर तुम्ही इथे बघू शकता छान असे कडक उन्हामध्ये पण वाळलेले आहे. तर भरपूर असे भांडे होते ना, तर मग मी घासून दिले आणि मिस्टरांनी वरती टेरेसवरती वाळत घातलेले होते. येथे स्वराचं पण, स्वरा स्कूलवरून आलेली होती, तर तिचं चाललेलं होतं भांडे भरण्याचं काम. मग ए एक साईडला आहे ना सर्व काही मोठे मोठे भांडे सुकायला टाकलेले होते आणि इथे आहे ना सर्व रॅकवरचे भांडे येथे दुसऱ्या साईडला सुकायला टाकलेले होते. सर्व पंचपात्र्या वगैरे सर्व काही स्वच्छ असं धुवून छान असं कडक वाळलेल्या होत्या. तर आता येथे ना सर्व सुकल्यानंतर मग किचन पण धुवायचा झालेला होता छान असं आणि किचन पण छान असं सुकलेलं होतं. तर आता येथे सर्व भांडे आता एकत्र करून आणि खाली घेऊन जायचे आहे रॅकला लावण्यासाठी. तर मग आता येथे ना सर्व भांडे मी आता गोळा करून घेत होते. तर मग कॅरेंटाईनमध्येच असं भरून खाली घेऊन जायचं आहे सर्व भांडे. घरातलं आवरायचं जर काढलं तर खूपच कानान कोपरा निघत असतो आवरण्यासाठी. जितकं आवरलं तितकं कमीच असतं, पण मग काय दीपावली आली म्हणजे सर्व काही आवरायलाच लागत असतं. तर आता येथे ना सर्व भांडे आम्ही एकत्र केले आणि सर्व आता कॅरेटामध्ये काही काही भरलेले आहे. तर मग आता येथे स्वरा पण आम्हाला मदत करू लागू राहिली, तर तिला पण हसू येत होतं, तर मी तिचा व्हिडिओ घेत होते. तर मग छान असं ती पण आम्हाला मदत करत होती. ते काय म्हणते ना, घरातलं जितकं आवरायला काढ काढलं तितके माणसं पण कमी पडत असतात. तर मग आता लहान मुलं सर्व काही आता येथे मदत करू लागू राहिले, तर मिस्टर पण मला मदत करू लागू राहिले. तर मग त्यांनी पण भरपूर अशी मला हेल्प केलेली आहे. तर मग त्यांनी सकाळीच पण भांडेवरती सुकण्यासाठी नेलेले होते. तर मग आता येथे सर्व काही भांडे आता आम्ही खाली घेऊन येतो आहे. तर मा सर्व आता छान असं मांडणीवर पण मांडून घ्यायचे आहे. येथे आता आहे ना सासूबाई पण आलेल्या होत्या माझ्या. तर मग शंभू आहे ना त्यांच्यासोबतच तिथे बसलेला होता. तर मग त्या पण त्याला आहे ना तिथे खेळवत होत्या. तर मग बाकीचे भांडे सर्व काय आता आणून आम्ही आता निम्मे शिम्मे रॅकला पण लावलेले होते. तर खूपच असं थकल्यासारखं पण होत असतं. जितकं आवरायला काढायचं तितकं म्हणजे खूपच दमल्यासारखं होऊन जातं. येथे मग मग चाललेलं होतं माझं हळूहळू, जिथे मग भांडे लावलेले आहे तेथे सर्व काही भांडे लावायचं काम चाललेलं होतं. हळूहळू मी पण भांडे लावून घेत होते. किचन आवरायचं म्हटलं तर खूपच असं थकल्यासारखं होतं असतं. म्हणजे डब्यांमधलं जे आहे ते बाजूला करून घ्या आणि परत त्यानंतर घासून घ्या, सुकल्यानंतर परत खाली घेऊन यायचे, परत त्याच्यामध्ये जे सामान आहे ते त्यामध्ये भरून घ्यायचं. म्हणजे खूपच असं त्यामध्ये किचन आवरायला काढलं तर डबलीचं काम राहत असतं. त्यामुळे ना किचन म्हणजे खूपच टेन्शनचं काम असतं आवरण्याचं. तर मग आता इथे सर्व छान असं मांडणीवरती पण लावून घेतलेले होते भांडे. तर मग येथे आवरलं होतं माझं, तर मला फ्रेश पण व्हायचं होतं. तर येथे शंभू आईस्क्रीम खात बसलेला होता.
तर हा आहे दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ. तर मग आता आम्ही हॉल आवरायला काढलेला होता. तर हॉलमधलं जे बाकीचं सामान आहे ना ते दुसऱ्या किचनमध्ये काही ओढून ठेवलेलं होतं आणि मग सोफा, कॉट हे सर्व काही बाहेरच मांडून ठेवलेले होते. तर उन्हामध्येच ठेवलेले होते. छान असं ऊन पडलेलं होतं. तर मग सोफ्याला पण ऊन द्यायचं होतं, तर मग सोफा उन्हामध्येच ठेवलेला होता बाहेर. तर येथे शंभू पण उठलेला होता, तर त्यांचं चाललेलं होतं खेळायचं. पाणी टाकलेलं होतं ना, तर मग पाण्यामध्ये खेळायचं होतं त्यांना. फरचीवरती पाणी सांडलेलं असतं ना, त्यामुळे ना पाय पण सरकण्याची भीती असते. त्यामुळे मग त्यांना एका खोलीमध्ये ना खेळण्यासाठी खेळणे पण दिलेले होते. तर तेथे ते खेळत होते दोघंजणं. आणि मग त्यानंतर मग आम्ही दोघांनी ना हे पण आवरून घेतलेलं आहे. तर सर्व काही भिंती वगैरे पाण्यानं धुवून घेत असतो. जे काही काळं वगैरे असतं ना ते सर्व काही निघून जात असतं. पुढचा व्हिडिओ मी काही शूट केलेला नव्हता, तर मग आवरायचं पण होतं ना, तर मग त्यामुळे काही व्हिडिओ पण शूट केलेला नव्हता. तर मग बाकीचं सर्व काही छान असं आम्ही आवरून घेतलं आणि जेथे सामान होतं तेथे सर्व काही लावून दिलेलं होतं. तर चला आजचा व्हिडिओ असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पण बघा.